चडणीचे मासे.
जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि मासे चढण्याची वेळ आली. पुष्कळ पाऊस पडलेला आहे. 5 ते 6 तास जोरात पाऊस पडला, त्यामुळे मासे चढणारे कन्फर्म आहे. आणि आपण आता गेलेलो आहे मासे पकडायला. हा बघा, हा काडी मासा आहे, दुर्मिळ मासा आहे, पण हा आपल्याला एक मिळालेला आहे. पुष्कळ मोठा होता. त्यानंतर आपण निघालो चढणीचे मासे पकडण्यासाठी. पुलाच्या खालून पाणी शेतामध्ये येते आणि त्याच्याबरोबर जे मासे चढतात ते आपण आज पकडणार आहोत. कॅमेरा लांब असल्यामुळे आपल्याला दिसलं नाही. लहान लहान मासे चढत आहेत वरती. चला तर आपण बघूया आज आपण कांडाळीच्या साहाय्याने चढणीचे मासे कसे पकडले आणि किती मिळाले हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
शेंगाट ही बारकी. तो तो असा काय तो खवळो वरती काढ. असा नाही रे, नाही पळाचो.
नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत आता चढणीचे मासे कांडाळ्याच्या साहाय्याने कसे पकडतात ते. पाणी चढलेलं आहे शेतामध्ये. पाणी थोडं जास्त असल्यामुळे आपण हाताने न पकडता कांडाळी लावून हे मासे पकडणार. तर व्हिडिओ पुढे बघत राहा, तुम्हाला आवडेल अशी आशा आहे. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोड त्याच्यातच.
चढणीचे मासे.
काय लावणे?
कुर्ली सगळ्या सगळी गोनवतली मग हे. धर ह्याच्याने मार, टोचे मार, नाही तर जीवन रेट आहे. आणि एक मासो मारलंय सांगता. दाखव रे, निघलाय का? हे बघ, दाखव.
दारू सोडले का रे?
किती बरी आहे रे.
दोन्ही वाटे गोड रे, पडतली.
काढायचं कशा काढतोय मी तिला. तिला उडी मार.
खोल असा.
एका साईडीन दिली बाबा, झाडीच्या साईडीन.
कुठली?
पडली.
धर धर, असतली ती जरच.
आणि आज आपल्याला कांडाळीच्या सहाय्याने चढणीचे मासे पिशवी भरून मिळालेले आहेत. हे बघा, 2-3 प्रकारचे मासे आहेत, खवळे आणि अजून 2 प्रकारचे. हे बघा, लहान मोठे असे मासे मिळाले, पण त्यांच्या पोटामध्ये अंडी आहेत. हे बघा, 30 ते 40 मासे मिळाले आपल्याला. तर हे चढणीचे मासे चला खायला येऊ शकता तुम्ही नक्की.